भाकलान तालुक्यातील टिंगरी येथील एका अतिशय गरीब कुटुंबातील सुशिलाबाई बाबुलाल माळी वैवर्ष बेचाळीस या महिलेचा आमदार दिलीप मंगळू बोरसे यांच्या दातृत्वामुळे जणू पुनर्जन्मच मिळाला आहे यामुळे तिच्यासाठी देवदूत ठरलेल्या आमदार बोरसे यांनी यापूर्वीही असंख्य गरजूंना ऐनवेळी आरोग्यविषयक मदत करून नवजीवन मिळून दिले असून गोर गरिबांच्या सेवे से या सेवेबाबत आमदार बोरसे यांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे बागलन तालुक्यातील टिंगरी येथील या महिलेच्या घराला अकस्मात आग लागली होती यावेळी झालेल्या नुकसानीची पाहणी करण्यासाठी तसेच कुटुंबियांना आर्थिक मदत देऊन दिलासा देण्यासाठी आमदार बोरसे यांनी घटनास्थळी भेट दिली होती यावेळी संबंधित महिलेचे पोट मोठ्या प्रमाणात फुगलेले असल्याचे आढळल्याने आमदार बोरसे यांनी याबाबत शेजारील महिलेकडे विचारपूस केली याच दरम्यान संबंधित महिलेचे पोट कुठल्या तरी अज्ञात आजारामुळे फुगले असून मोठ्या प्रमाणात पैसा खर्च करून ठिकठिकाणी इलाज करूनही फरक पडला नसल्याचे समजले यावेळी आमदार बोरसे यांनी तात्काळ संबंधित महिलेवर पुढील उपचार करावे अशी सूचना कार्यालयातील पत्रकार संतोष जाधव व सचिन सोनोने यांच्यावर महिलेच्या उपचाराची जबाबदारी सोपवली घरी जाऊन रुग्णवाहिकेच्या साह्यानी कळवण येथील उपजिल्हा रुग्णालयात नेण्यात आले विशेष बाब म्हणजे आगीच्या घटनेत महिलेचे सर्व कागदपत्र जळून राख झालेले असताना आमदार बोरसे यांनी सूचना करून दोन दिवसात महिलेचे आधार कार्ड रेशन कार्ड मतदान कार्ड व इतर अनुषंगिक कागदपत्रे तयार करून घेतली त्यानंतर महिलेस नाशिक येथील संदर्भ सेवा रुग्णालयात दाखल करण्यात आले या ठिकाणी आमदार बोरसे यांनी संपर्क साधून आवश्यक ते सर्व औषधोपचार करण्याची सूचना केली तसेच गरज पडल्यास थेट मुंबईपर्यंत महिलेच उपचारासाठी नेण्याची तयारी असल्याचे सांगितले या ठिकाणी नुकतीच तिच्यावर शस्त्रक्रिया करण्यात आली असून पोटातून अठरा किलो वजनाचा गोळा काढण्यात आला आहे डॉक्टर सुलभ बाबरे व त्यांच्या टीमला यश मिळाले आहे यामुळे या महिलेला जणू पुनर्जन्मच लाभला असून सध्या तिची प्रकृती स्थिर आहे खास बाब म्हणजे एवढ्यावरच न थांबता आमदार बोल्से यांनी शनिवारी दिनांक पाच रोजी थेट नाशिक येथे रुग्णालयात जाऊन महिलेची भेट घेऊन तिच्या प्रकृतीची अतिशय अस्तवाईकपणे विचारपूस केली या यावेळी तिच्या सहपतीच्या डोळ्यातही अश्रू दाटून आले आणि आपल्यामुळेच पुनर्जन्म लाभल्याचे त्या महिलेकडून सांगण्यात आले संसाराला आग लागल्याने दीड देण्यासाठी आलेल्या आमदाराकडून महिलेला जणू नव्या जन्माची भेट मिळाली असून आमदार बोरसे यांनी यापूर्वी दातृत्व भावनेने अशा असंख्य गरजू रुग्णांना जीवदान दिले आहे त्यामुळे एका राजकीय व्यक्तीकडून दिल्या जाणाऱ्या सेवाभावी योजनांबाबत सर्व स्तरातून कौतुक होताना दिसत आहे काय नाव आहे काय सांगणार किती चार तासापासून ऑपरेशन झालं

त्यात प्रामुख्याने योगायोग असा की माझ्या मतदारसंघातील आदिवासी बहुल मतदारसंघातील सुशिलाबाई माळी म्हणून एक आदिवासी पेशंट प्रामुख्याने ते टेंगरीचं होतं आणि योगायोगाने टेंगरी गावामध्ये जडीत झाल्यानं मुळे मी त्या गावाला व्हिजिट देण्यासाठी तिथं गेलो तर त्या सुशिलाबाईचंच झाप जळालं होतं आणि तिची तब्येत पाहून आम्ही आवाज झालो तिला ती मदत केली आणि त्या दृष्टिकोनातून आमच्या सर्व सहकाऱ्यांना सांगितलं की आपल्याला या सुशिलाबाईच्या तब्येतीची काळजी घ्यावी लागेल त्या दृष्टिकोनातून आमचे मित्र संतोष जाधव आणि सर्व टीमच्या माध्यमातून आम्ही ते पेशंट सटाण्याला नेलं सटाण्याहून कळवणला नेलं कळवणहून त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून आपल्या नाशिकला संदर्भ हॉस्पिटलमध्ये दाखल केलं आणि आज योगायोगाने आज मी त्याला पाण्यासाठी आलो एक आदिवासी महिलेला जीवदान देण्याचं काम संदर्भ हॉस्पिटलमधल्या सर्व सरकारी डॉक्टरांचं प्रामुख्याने भांबरे डॉक्टर आणि त्यांचं सर्व टीमचे सहकार्याने आज सुशिलाबाईची या तब्येतीची काळजी घेतल्यानंतर मला खरोखर आनंद वाटला कारण की तिच्या पोटातून जवळजवळ अठरा तर वीस किलोचा गोळा काढण्याचं यश त्यांना मिळालं आणि एक मोठा चमत्कार आमच्या आदिवासी समाजात त्या भागामध्ये पसरला की एक पेशंट गेलेलं होतं आणि त्या पेशंटकडं आजही दुर्लक्ष होतं की अनेक आमच्या आदिवासी भागामध्ये असे पेशंट आहेत की ते दुर्लक्षित आहेत त्यांना प्रवास आणण्याचं काम सर्व संपादकाच्या माध्यमातून सर्व सो so, टी व्ही चॅनलच्या माध्यमातून आणि सर्व बाकीच्या सर्व वार्ताहरांच्या माध्यमातून होत आहे याला मला मनस्वी आनंद आहे सर्व सहकाऱ्यांना मी धन्यवाद देतो असं सहकार्य प्रामुख्याने सर्व माध्यमांतून आम्हाला द्यावं आणि ज्या डॉक्टरांनी ते ऑपरेशन केलं प्रामुख्याने आमचे भामरे डॉक्टर आहेत ते आमच्या तालुक्यातले भूमिपुत्र आहेत त्यांचं काम पण त्यांनी चांगल्या पद्धतीने निभवलं त्यांचं ऋण व्यक्त करण्याचा योग मला माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळू तीच कर या निमित्ताने विनंती करून या सुशीलाबाईला पुन्हा शुभेच्छा देतो तिची तब्येत पुन्हा शंभर वर्ष जोगो असं तिला शुभेच्छा देतो थांबतो जय हिंद जय आदिश सुलभचंद्र कॅन्सर सर्जन संदर्भ सेवा रुग्णालय सुशिलाबाई नावी सुशिलाबाई माळी नावाचा बेचाळीस वर्षाचा रुग्ण आमदार दिलीप भाऊ वर्से यांनी सोमवारी या रुग्णालयात अतिशय गंभीर अवस्थेत दाखल केलं पेशंटला दा श्वास घेताही येत नव्हता पोटात पाच वर्षापासून एक मोठी गाठ झालेली होती त्याच्यामुळे पेशंटचे रक्तस्राव होत होता पेशंटचा हिमोग्लोबिन कमी होता अत्यंत गंभीर अवस्थेत पेशंट दाखल झाला पेशंटचे जेव्हा आम्ही माहिती घेतली तर पेशंटची अतिशय हालाची परिस्थिती आणि मागे काहीतरी त्यांच्या घरी इन्सिडन्स झाला त्यांचं दुर्दैवाने घर जळालं आणि त्याच्यात काही कागदपत्र वगैरे सगळे नष्ट झाले अशा अवस्थेत पेशंट आमच्याकडे आला तर आमचे मेडिकल सुप्रिंटेंडंट साहेब डॉक्टर अरुण पवार सरांनी ह्या रुग्णाचे सर्व कागदपत्र सगळे संबंधित गोष्टी अरेंज करून आणि पेशंटला महात्मा ज्योतिबा फुले योजनेत त्यांनी बसवलं आणि आज त्या रुग्णाची आम्ही शस्त्रक्रिया केली सर ह्या रुग्णाला साधारण अठरा किलोचा पोटात गोळा निघालेला आहे गर्भाशयापासून ही अठरा किलोची गाठ निघाली आहे आणि पेशंट आता व्यवस्थित झालेला आहे सर गाठ कसली होती ही गाठ आपण आता तपासणीसाठी पाठवलेली आहे पण शक्यता ही कॅन्सरची असण्याची जास्त आहे अठरा किलो वाढवायला असं किती वर्ष लागले असेल जसं पेशंटने सांगितलं पाच वर्षापासून ही गाठ आहे आणि ती अतिशय कष्टमय जीवन जगत होती म्हणजे तिला नीट चालता येत नव्हतं बोलायला त्रास होत होता दम लागायचा पेशंटला ऑपरेशन करायला किती वेळ लागला लाग असेल आपल्याला साधारण तीन ते ती साडेतीन तास लागले ऑपरेशन करायचं आता पेशंट ना ओके हो व्यवस्थित आहे ही ग गर्भाशयापासून निघालेली गाठ आणि लघूची पिशवी म्हणजे युरिनरी ब्लॅडर इंटेस्टाईन्स सगळे चितकलेली होती पण आम्ही ती सगळे व्यवस्थितरित्या हँडल करून गाठ व्यवस्थित निघालेली आहे आणि मेडिकल फील्ड मध्ये आतापर्यंत एवढी मोठी गाठ याच्या अगोदर कधी ऑपरेशन केलंय सर याच्या अगोदरचं तर माहिती नाही पण आता जवळजवळ आम्ही पंधरा वर्षापासून या रुग्णालयात कार्यरत आहे की एवढ्या वजनाची ही पहिलीच गाठ काढली खूप खूप अभिनंदन सर थँक्यू लोकशास्त्र न्यूज साठी बंटी आडाव नाशिक